माझ्या भाच्याचा गेल्या वर्षी आज सकाळी अंत्यविधी झाला होता. अचानक तो चौतीस वर्षाचा असताना छोट्याशा ॲक्सिडेंटमध्ये तो गेला. तर मग जवळपास ते सहा महिने दुःख आमचं सगळं कुटुंब हे झालं होतं. सहा सात महिने दुःखातून थोडंसं बाहेर आल्यानंतर एक वाघरू नावाचं मी लिहिलं आहे, ते थोडंसं तुमच्यापुढे म्हणजे आज त्यानिमित्तानं मला त्यालाही श्रद्धांजली दिल्यासारखं होईल.
व्यक्त होतो.
आणि तो वाघरू हा जो लेख आहे तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. वाघरू.
हां.
पृथ्वीराज आज चौतीस वर्षाचा झाला असतास रे. कोल्हापूरला पदव्युत्तरचं शिक्षण घेत असताना बहिणीचं पुढाकार घेऊन लग्न लावून दिलं. पहिल्या वर्षाची परीक्षा असल्याने अनेक शुभचिंतकांनी लग्नाची तयारी केली, मदतही केली. अगदी हुंड्याचे पैसेही तीन चार मित्रांकडून उसने घेतले. त्यासाठी परीक्षेची तयारी करत असतानाच मुंबई, मंचर, पुणे, सातारा, कराड असा हेलपाटा मारला. एकदाची परीक्षा झाली. सर्वांच्या सहकार्याने लग्न व्यवस्थित पार पडले. दाजी मुंबई पोलीस, त्यांचे वडील त्यातूनच निवृत्त झाले. वडिलांकडून चुकून फायरिंग झाल्याने चौकशीला सामोरं जावं लागलं. त्या आघातामुळे दाजींच्या आईच्या हृदयाचं ऑपरेशन झालं आणि त्यातच वाचा गेली होती. माझी बहीण व घरातील इतर भावंड आणि नातेवाईक अशा घरात तिला द्यायला नाराज होते. मिळायच्या वयात आमची आई गेल्यानं ती कसर सासू भरून काढेल असं सर्वांना वाटत होतं. परंतु वडिलांच्या आजोळचं स्थळ असल्याने त्यांची सर्व चौकशी केली होती. घरातील एकच जण थोडा जास्त शिकलेला असला की बाकी सारे निर्णय त्याच्यावर सोडतात. त्याच्या स्वभावालाही काही कंगोरे असे काही जडतात की ते पुढे जाऊन भाल्यासारखे अनेकांना रुततात. स्वतःला त्रास, त्याचा त्रास होतो ते वेगळंच. तर याबाबत अण्णा जो निर्णय घेईल तो मला मान्य असं सांगून बहीण मोकळी झाली. मी परीक्षेची तयारी सोडून घरी चक्कर मारली. सर्वांशी चर्चा करून परड्यात झोपायला जाण्यापूर्वी सकाळी निर्णय सांगतो म्हणून बाहेर पडलो. बाजेवर पहुडलो असताना आकाशात चंद्र आणि ढग शिवणपाणी खेळत. मध्यरात्री डोक्यात विचार आला, आपल्याही आईची मरणापूर्वी दोन दिवस वाचा गेली होती. दुखण्यातून ती वाचली असती तर आपण नसती का तिची सेवा केली. झालं, पहाटेच उठलो, घरच्यांना निर्णय दिला, आपल्या आईची सेवा करायची संधी तिला मिळते, लग्न पक्क. लग्नानंतर तिची काही महिने मुंबईत तर काही महिने सासू सासरे यांची काळजी घ्यायला गावी अशी धावपळ चालली होती. मी कोल्हापुरात शेवटचं वर्ष अभ्यासाच्या धांदलीत घालवत होतो. अशातच पत्र आलं आणि बहिणीला मुलगा झाला, तोही एक मे एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी. मग लगेच पत्र लिहायला घेतलं. तोवर मोठ्या भावांच्या मुलांची नावं जशी मीच सुचवली आणि ठेवली जातील असं पाहिलं होतं, तीच गांधीगिरी इथेही केली. पहिल्यांदा यशवंत हे नाव समोर आलं, महाराष्ट्राच्या भाग्यविधात्याचं, पण त्या नावाची पडनावं नाही आवडली. मग पृथ्वीराज हे नाव पक्कं केलं. आडनाव चव्हाण होतंच. बारशापर्यंत मी परीक्षा परतवून परतलो होतो. जूनचा महिना चांगल्या पावसाचा होता. भाच्याच्या बारशाला वृक्षारोपण करायचं म्हणून सातारा सामाजिक वनीकरणमधून रियाज शिकलगार या माझ्या आठवी नववीच्या मित्रासोबत त्याच्या वडिलांच्या ओळखीने शंभर स्टम्प्स आणले. बारशाला त्याच्या आत्यांनी नाव ठेवलं सुशांत. हा आपल्या साम्राज्याला लागलेला पहिला सुरुंग. पण ते साम्राज्य आपलं नाही, उगीचच आपण तिथं नको तिथं नाक खुपसतोय एवढी अक्कल नव्हती आणि पुढं आजही आली की नाही माहिती नाही. त्याला मी मात्र पृथ्वीराजच म्हणायचा संकल्प केला. त्याच्या बारशाच्या दिवशी खूप पाऊस, नदीला पूर, त्यामुळे साग लावायला दुसरा दिवस उजाडला. भाचा मोठा होत होता. कधी मुंबईत वडिलांसोबत, कधी गावी आजोबांसोबत मोठा होऊ लागला. आजोळी येणं व्हायचं, पण दरम्यान मी नोकरी पकडली पुण्यात. माझी गाठ कधीतरी धावपळीत व्हायची. पहिल्या वाढदिवसाला मुंबईला गेलो. खादी ग्रामोद्योग म्हणून बिरिस्टर खादीचा नेहरू पायजमा घेतला. त्याला अधूनमधून जाणं व्हायचं. शाळेत घालायचं तर जी हजारो लाईन बॉयची परवड होते तीच याची. गावी राहिला, गावची शाळा, आजी आजोबा, आत्या आई, अधूनमधून येणारे वडील, सर्वांचा लाडका. अभ्यासात कसर राहत गेली ती गेलीच. पाठीमागून लहान भाऊ बहीण पदवी पदव्युत्तर झाले, पण वाघरू जे दहावीच्या जाळीत अडकलं ते अडकलं. पण आयुष्याच्या परीक्षेत खूप मोठमोठ्या पदव्या घेतल्या होत्या. त्याबाबत आजोळच्या आजोबांच्या हातावर हात मारला होता. अनेकांशी ओळखी, अनेकांच्या मदतीला धावणं, ताकदीपेक्षा जास्त मदत करणं, सगळीकडे सुशांत सुशांत हा गाजावाजा. परंतु माझा पृथ्वीराज भाचा काही मला दिसायचा नाही. इतर सर्वांशी भलती जवळीक, मात्र या मामाच्या सावलीला उभा राहायचा नाही. आपण गेलं की काय मामा कसे आहे एवढं म्हणून बाहेर पडणारा आणि निघायच्या वेळी अचानक उगवणारा हा माझा भाचा ओळखी पाळखीच्या दुनियेत माझीच कॉपी होता असं आज सारेजण. याचं कारण कमी शिक्षणामुळे दाजींच्याच एका मित्राच्या कंपनीत कामाला लागला, पुढे सुपरवायझर झाला, गोरगरिबांच्या पोरांना शिकून काम करायला प्रोत्साहन देऊ लागला. माझ्या मामाचं मी शिक्षणाबाबतीत ऐकलं नाही असं वरचेवर म्हणायचा. त्या पोरांना आयुष्य बदलायचं तर शिक्षण घ्या असं आवर्जून सांगायचं. कोरोना दरम्यान लग्न झालं, यथावकाश त्याला मुलगा झाला. माझं सप्टेंबरमध्ये थोरल्या भावाच्या आजारपणात गावी जाणं झालं. मला म्हटलं मी सगळं पाहतो मामा, तुम्ही जावा. मग तीस किलोमीटर डबा पोचवणं असेल, त्यात काही कमी जास्त हवं जातीने पाहणारा, रक्तदात्याचा शोध सगळं करीत होता. हे सगळं करून औरंगाबादला परत. आणि अचानक तीन ऑक्टोबरला धाकट्या भाच्याचा दुपारी दोनच्या दरम्यान फोन आला. मामा औरंगाबादला निघा, दादा आजारी. माझे सगळे फोन सुरू झाले. बहीण आणि दाजी रेल्वेने निघाले होते. दोन ऑक्टोबरला रात्री सव्वा नऊच्या दरम्यान किरकोळ झालेला अपघात एवढा जीव घेणा ठरेल असं कोणालाच वाटलं नव्हतं. मी औरंगाबादकडे प्रवास जात असतानाच निष्णात डॉक्टरांशी बोलून मोठ्या दवाखान्यात शिफ्ट केलं. सगळीकडे फोन चालू होते. मी पोचतोय म्हणजे सर्व काही धडपड केली जाईल असा त्याचा समज. मात्र अहमदनगरच्या पुढे कॅब रिफिलिंगला थांबली असता तज्ज्ञ डॉक्टरांशी बोलत असताना त्यांनी गंभीर असल्याची कल्पना दिली. तुम्ही येईपर्यंत व्हेंटिलेटरवरती ठेवतो म्हणाले. माझे हातपाय कापू लागले. मी गाडीवानास गाडी सुरक्षित पण गतीनं हाकायला सांगितलं. माझा प्रयत्न बहिणीच्या व दाजींच्या अगोदर पोहोचण्याचा, मात्र रहदारीनं सगळंच उघडं केलं. दवाखान्यात पोचतो तर बहिणीने हंबरडा फोडला. तुझ्या पाया पडते रे, माझ्या सोन्याला वाचव.
मी त्याच्याजवळ पोचलो. पृथ्वीराज पृथ्वीराज असा धावा करू लागला. काहीच प्रतिसाद नाही. हार्ट मेंदूचे तज्ज्ञ आले. सारी कल्पना दिली. कोणताही इलाज नाही. मृत्यू, मेंदू मृत पावलाय. व्हेंटिलेटर कधी बंद करूया. सर्व निर्णय मलाच घेणं भाग होतं. ज्याच्या कंपनीत काम करत होते ते सगळे सोबत होते. कामगार भेटून जात होते. माझ्या मित्रपरिवारातील अनेक जण सहकार्यासाठी उभे होते. बहिणीला नातेवाईकांकडे पाठवलं. दाजींना घट्ट मिठी मारून कल्पना दिली. मुंबईहून भाचा भाची, त्याची बायको, बाळ सर्वांना तातडीनं बोलवून घेतलं. पहाटे सर्व पोचले. भेटून घ्या म्हटलं. पुढील उपचार करायचेत म्हणून त्यांना घरी पाठवलं आणि उपचार सुरू केले. व्हेंटिलेटरला मान टाकायचे निर्देश दिले. तुझ्या विधीला माझा पंच्याण्णव वर्षाचा दादा मामा आला होता आणि मला सांगत होता, दत्तूबा, वाघाच्या शिकारीला एकट्यानं कधी जायचं नसतं. सोबत एक वेळ भाऊ नसला तरी चालेल, पण भाचा हवा असतो. ते वाघरू जीवाची बाजी लावतं मामासाठी. धन्यवाद.
हे जे बुरकोडीचा पृथ्वीराज त्याच्या जीवनाची कथा सांगितली. आपण बहिणाईची कविता ऐकली असेल की माझं सुख माझं सुख हंडी झुंबर टांगलं, माझं दुःख माझं दुःख तळघरात कोंडलं. हे तळघरात कोंडलेलं दुःख आज इथं बाहेर पडलं. दत्ताजी थोडे मोकळे झाले असतील त्यांच्या दुःखात आणि आम्ही सर्वजण सामील आहोत. अतिशय माझंही हृदय आता पुढं काय बोलावं असं गजबजून गेलंय, कारण तो तसं आमच्या मित्राचा म्हणजे माझा भाचा लागत होता.
हो.
अं,